नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
नाणी व नोटा. प्रत्येक नोटेचं चित्र बघा आणि त्याचं मूल्य सांगा. या नोटेचं मूल्य शंभर रुपये आहे. या नोटेचं मूल्य पाचशे रुपये आहे. या नोटेचं मूल्य एक हजार रुपये आहे. या नाण्याचे मूल्य पाच रुपये आहे. या नाण्याचे मूल्य एक रुपया आहे. याची एकूण रक्कम म्हणजे मूल्य आहे सहाशे पन्नास रुपये. ह्याची एकूण रक्कम आहे सातशे छप्पन्न रुपये. ह्याची एकूण रक्कम आहे पाचशे एकोणचाळीस रुपये. टोनीजवळ अशा नोटा आहेत, त्याची एकूण रक्कम आहे पंच्याहत्तर रुपये. आणि सलमाजवळ सुद्धा पंच्याहत्तर रुपयेच आहेत, परंतु तिच्याजवळच्या नोटा वेगळ्या आहेत, या याप्रमाणे आहेत. मग आता मला सांगा, माझ्याकडे चार नोटा आहेत, त्यांची एकूण किंमत एकशे सत्तर रुपये आहे. तर त्या नोटा कोणत्या? रुपये शंभर, रुपये पन्नास, रुपये दहा, रुपये दहा. बरोबर. आता एकशे सत्तर रुपये आणखी वेगळ्या प्रकारे परंतु चारच नोटा वापरून देता येतील का? हो, त्या आहेत रुपये पन्नास, रुपये पन्नास, रुपये पन्नास, रुपये वीस.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.